राष्ट्रीय समाज पक्षाचे माण खटाव विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आप्पासाहेब विठोबा पुकळे यांची माण खटाव विधानसभा मतदारसंघाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक बापूसाहेब मिसाळ, संपादक, MAN CHOUFER NEWS.
आपण अनेकांना घरातील माणूस वाटतो, ही आपली सर्वाधिक जमेची बाजू आहे. लोकशाहीत जनता हीच खरे राज्य असते. कोणाला खुर्चीवर बसवायचे आणि कोणाला उतरवायचे ही जनता ठरवते. दोन टप्पे सामाजिक जीवनामध्ये कार्यरत आहे. समोर आलेल्यांपैकी 50% लोकांना नावानिशी ओळखतो. दैनंदिन जीवनात काम करताना कधीही गट तट पक्ष न पाहता समोर येणाऱ्याचे काम केले आहे. माणुसकी, नम्रता, निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या बळावर निवडणुकीला सामोरे जाणार असून यावेळची निवडणूक जिंकण्यासाठीच लढणार आहे, असे ठोस प्रतिपादन जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई यांनी केले. खटाव तालुक्यातील वडूज येथील अक्षता मंगल कार्यालयात आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. देसाई पुढे म्हणाले, लोकांची मने भडकावणे सोपे असते, मात्र संसार उभे करणे अवघड काम असते. आपल्या हातात जी सत्ता हातात आहे त्या माध्यमातून लोकांच्या संसारास हातभार लावण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करत आहे. अण्णासाहेब पाटील, वसंतराव नाईक या आर्थिक महामंडळाच्या माध्यमातून शेकडो युवकांना स्वतःच्या पायावर उभं केले. मोठा संघर्ष करून माण तालुक्यातील कुकुडवाड गटातील 16 गावांचा पाणी प्रश्न सोडवला. या उलट तालुक्यातील लोक प्रतिनिधींना सत्तेचा गर्व झाला आहे. सत्तेच्या माध्यमातून ते लोकांची सेवा करण्याऐवजी त्रास देण्याचं काम केले आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण 60 ते 70% गावांचा दौरा केला आहे. पक्षचिन्ह नसताना स्वतःच्या हिमतीवर लोक जमतात. लोकसभा निवडणुकीत आपण महत्वाची भूमिका त्यावेळी अर्धकाम झाले आहे. केवळ बदल व्हावा या भावनेने थांबलो. आपण उभे असतो तर 25,000 मतांनी जिंकलो असतो. कार्यकर्त्यांचे हित जोपासण्यासाठी निवडणूक लढणार आहे. या खेपेस नैसर्गिक न्यायाने उमेदवारीसाठी आपला हक्क आहे. पवार साहेबांना भेटून तुतारी चिन्हांची मागणी करणार आहे. महाविकास आघाडीकडून जर निर्णय चुकला तर सांगली लोकसभा निवडणुकीतील विशाल पाटील यांचे अनुकरण करत मैदानात उतरणारच, असेही त्यांनी ठामपणे सांगितले.
आज खटाव तालुक्यातील बूथ प्रमुख व त्याचबरोबर खटाव तालुक्यातील प्रमुख कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा इथं वडूजमध्ये संपन्न झाला. या निमित्ताने एवढ्या मोठ्या हजारोंच्या संख्येने सगळे कार्यकर्ते जमलेत. मी हृदयापासून सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि त्याचबरोबर येणाऱ्या 24च्या विधानसभेचं हे जे इलेक्शन आहे, हे इलेक्शन अनिल देसाई ताकदीनं लढणार हे आज मी या निमित्तानं जाहीर केले. आदरणीय पवार साहेबांना मी भेटून त्यांच्याकडं मला त्यांनी त्यांच्या पार्टीचं तिकीट द्यावं अशी मी त्यांच्याकडे मागणी करणार आहे. पण आज मी आपण बघितलं असेल, खटाव तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याची भावना आणि भूमिका आहे की खटाव तालुक्यातल्या चितळी गावचा हा सुपुत्र अनिल देसाई हा उभा राहावा या भावनेतनं सगळ्यांची भावना आहे आणि आज त्यांनी माझ्याकडे व्यक्त केले. आज या तालुक्यामध्ये जे दडपशाहीचं, हुकुमशाहीचं जे राजकारण चालू आहे, हे राजकारण मोडावं ही सर्वसामान्य कार्यकर्त्याची भावना आणि भूमिका आहे. त्या भावनेचा आणि भूमिकेचा आवाज व्हायचं काम हे अनिल देसाई यावेळी करून दाखवेल. यासाठी मी इलेक्शन लढतोय आणि लढणार आहे. आणि आता माघार वगैरे काही नाही. मागच्या वेळी सुद्धा मी माघार जी घेतली होती ती पण माझी भूमिका मी सगळ्यांना सांगितले. माघार वगैरे घेतली नव्हती तर आपण सगळे एकत्र बसल्यावर कुणाच्या तरी मान सन्मान ठेवावा या भूमिकेतनं एकदा मी मागे त्यावेळी थांबलो होतो. आता माघार हा विषय संपलेला आहे. मी लढणार आहे आणि 100% लढणार आहे, मी भूमिका जाहीर केली.
ओके, आता तुम्ही महाविकास आघाडीतील.
आपण आज बघितलं असेल की आज अनिल देसाई हा एकटा स्वतःच्या नावावर इथं आलाय. स्वतः एकट्याच्या नावावर आल्यावर सुद्धा एवढ्या हजारोच्या संख्येनं कार्यकर्ते आले. मला माहिती आहे आदरणीय पवार साहेबांनी जर मला चिन्ह दिलं तर याच्यापेक्षा 50 पट लोक अजून लोक बाहेर पडणार आहेत. आज लोक थोडीशी संभ्रमात आहेत की उभा राहणार का, नक्की राहतील का, नाही राहिले तर मग आमची काय अवस्था होईल, मग आम्ही समजा दुसरा उमेदवार उभा राहिला आणि पुन्हा आम्ही त्यांच्याकडे जायचं झालं तर त्याचं काय मत होईल, याच्यावरती बरीचशी लोक संभ्रमात आहेत. पण ते कुठंच नाही. पण अनिल देसाईच्या मागं ठामपणे एवढी जनता आहे. आता आपण सगळ्यांनी बघितलं असेल, आपण सगळ्यांच्या कॅमेऱ्यामध्ये टिपले ते. आणि या जनतेच्या जोरावरती मला खात्री आहे आदरणीय पवार साहेबांनी जर मला तिकीट दिलं तर मी लढेन पण आणि जिंकेन पण. आणि एक तुतारीचा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटाचा एक आमदार या मतदारसंघाचा नक्की होईल. आणि आदरणीय पवार साहेब सुद्धा होणारा इथला आमदार हे काही थांबवणार नाहीत. साहेबांकडे सगळा आढावा आहे, सगळा रिपोर्ट आहे. काही जरी झालं तर या मतदारसंघाचा आमदार हा त्यांच्या विचाराचा झाला पाहिजे. किंबहुना या तालुक्यात जे काही चुकीत चाललंय या हुकुमशाहीच्या विरुद्ध इथला आमदार झाला पाहिजे, ही भावना साहेबांची फार आहे. पवारसाहेब माझ्याशी 2-3 वेळा या विषयावरती बोलले. काही जरी झालं तर मानचा आमदार मला बदलायचा आहे आणि यासाठी तुम्ही सगळ्यांनी एक व्हावं ही त्यांची भावना आणि भूमिका आहे आणि सगळे एक करावं यासाठी माझा प्रयत्न चालू आहे. आणि माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की मी आता एक माझं नाव घेतले असताना सुद्धा मागच्या वेळी त्यांच्यासाठी थांबलोय. या सगळ्यांनी मन मोठं करून मला संधी द्यावी आणि मला आशीर्वाद द्यावेत की मी सगळ्यांना त्या पण सगळ्या लोकांना एकत्र भेटणार आहे आणि सगळ्यांना हात जोडून विनंती करणार आहे की एवढ्या वेळ मला संधी द्या आणि ते मला संधी देतील अशी मला खात्री आहे.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.